अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल देवपूर धुळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात संपन्न. धुळे शहरातील फॉरेस्ट कॉलनी प्लॉट नंबर एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास येथील आवारात श्री समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था धुळे संचलित अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल देवपूर धुळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था धुळे संचलित अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल देवपूरचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात पार पडला. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था धुळे संचलित अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात पार पडित असून त्यानिमित्ताने विविध स्पर्धा देखील घेण्यात येत असतात, ज्यात प्रामुख्याने चॅम्पियन मॉमचा देखील स्पर्धा या ठिकाणी घेण्यात येते. या स्पर्धेत लहान चिमुकल्यांच्या आई या देखील स्पर्धेत सहभाग घेत असतात. त्यांना या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या चॅम्पियन मॉम म्हणून या ठिकाणी त्यांचा पुरस्कार बक्षीस देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी विविध कला नृत्य सादर करत विद्यार्थ्यांनी, लहान चिमुकल्यांनी सहभाग नोंदविला. तर विविध स्पर्धा, कलानृत्य सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी गौरवण्यात आले. यावेळेस त्यांना शिल्ड, मेडल, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. त्यानंतर या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार देखील कार्यक्रम घेण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम देखील पार पडला. तर या ठिकाणी चिमुकल्यांनी आपले कला, नृत्य, डान्स सादर करत येथील सर्व पालक, पदाधिकारी, मान्यवर यांचे मने जिंकली. तर विविध कला नृत्य सादर केल्याने या ठिकाणी चिमुकल्यांचे देखील मान्यवर, पदाधिकारी, पालकवर्ग यांच्याकडून कौतुक करण्यात आले. तर त्यांना बक्षीस देखील देण्यात आले. तर सदर संस्थापक अध्यक्ष संदीप सोनवणे यांनी या ठिकाणी या संस्थेचं रोपटं लावले. ते आता वटवृक्षात रूपांतर झाले असून मराठी शाळेचे इंग्लिश माध्यमातून या ठिकाणी सुरुवात झाली. त्यामुळे संदीप सोनवणे यांचे देखील कौतुक मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. तर नगावबारी परिसरातील गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावे, त्यांची हालाकीची परिस्थिती असताना देखील त्यांना अतिशय अत्यल्प दरात या ठिकाणी उत्तम दर्जाचे शिक्षण अपूर्वा इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून उपलब्ध करून देत असून पदाधिकारी यांनी संदीप सोनवणे यांचे आभार व्यक्त केले व असेच पुढे कार्य करत राहावे व विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचे शिक्षण देवोत अशा शुभेच्छा या ठिकाणी देण्यात आल्या. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी संचालिका सौ कमलबाई सोनवणे, संचालक गोकुळ सोनवणे, संचालक जय सोनवणे, महाराष्ट्र खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती महासचिव अंजन पाटील, अनिल पाटील सर, अरुण पवार, एस के कन्स्ट्रक्शन व शिवश्री प्रशांत पवार सामाजिक प्रतिष्ठान धुळेचे सागर खैरनार, माऊली उद्योग समूहाचे अमोल खैरनार, चेअरमन शारदा संदीप सोनवणे, संस्थापक अध्यक्ष संदीप सोनवणे, शिवसेनेचे ललित माडी, युवा नेते अमोल मराठे, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र इंगडे, डॉक्टर मृणाली खैरनार, नानासाहेब गिरीश मराठे, प्रवीण थोरात, सिद्धार्थ पवार, स्वामी कुटे, दिलीप कुटे, सायली जयेश कुटे आदी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस संस्थेच्या वतीने दिनदर्शिका प्रकाशन करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत सदर दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. तर कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालकवर्ग यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
सर्वेसर्वा प्राचार्य संदीप सोनवणे सर यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी आजच्या कार्यक्रमाला मला अध्यक्षस्थान दिले व आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. खऱ्या अर्थाने बघायला गेलं, मी एक दोनच मिनिटात मांडेल, कारण सगळ्यांना ते आपल्या लहान चिमुकल्यांचा डान्स, नृत्य वगैरे बघायचं आहे. सरांनी काही वर्षांपूर्वी अपूर्वा इंग्लिश मीडियम नावाचं जे रोपटं लावलं होतं, आज त्याचं मोठ्या वृक्षात रूपांतर झालं आहे आणि या पुढेही असेच कार्यक्रम सरांमार्फत किंवा संस्थेमार्फत होतील. आमच्या सामाजिक प्रतिष्ठानाच्या वतीने सरांना ग्वाही देतो. मागेही आम्ही दोन तीन कार्यक्रम घेतले होते सामाजिक बांधिलकी म्हणून. गरजू विद्यार्थ्यांना आम्ही टिफिन, पाणी बॉटल व इतर शालेय साहित्याचे वाटप केले होते. तसंच सरांनी आम्हाला मार्गदर्शन करावं, याच्या पुढेही काही मदत म्हणून का असेना, आम्ही नेहमी सरांसोबत असू व आपल्या परिसराला याची गरज होती सर. इंग्लिश मीडियम स्कूल म्हणजे आजूबाजूला ज्या आजच्या परिस्थितीत ज्या संस्था आहे किंवा शाळा आहे त्यांची अमाप फी आपल्या परिसरात जे नागरिक आहेत, सर्वसाधारण पालकवर्ग, त्यांना न परवडणारी आहे. पण आपल्या शाळेमार्फत एक मोजकी फी घेऊन विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण, संगोपन आणि संस्कार दिले जातात. कारण लहान विद्यार्थ्यांना संस्कार आणि शिक्षण एक एक घरात होतात आणि एक शाळेत होतात. आपल्या परिसरात मोजके पालक असतील जे त्यांचा वेळ देऊ शकतात विद्यार्थ्यांना घडवण्यात, पण त्यांचा जास्त वेळ विद्यार्थ्यांचा आपल्या शाळेत जातो आणि हे महत्त्वाचं हे आपल्या संस्थेमार्फत होतं आहे आणि याच्या पुढेही हे असंच चालू राहील. आणि हा जो प्रोग्राम आपण आज घेतला आहे, आपले विद्यार्थी विविध प्रकारचे स्पर्धा परीक्षा, वेशभूषा म्हणा, पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला जे आपण उपक्रम घेतात, ही आपल्या लेवलला इथे तर नाव होतच आहे. याच्या पुढेही तालुका, जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीयपर्यंत आपले विद्यार्थी जातील याच्यासाठी आपण प्रयत्न करू आणि जे काही लागेल ते आमच्या प्रतिष्ठानामार्फत मी ग्वाही देतो, ते आम्ही अवश्य आपणास मदत करू.
आणि सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. ज्यांना आपल्याला इथे पारितोषिक भेटली त्यांना शुभेच्छा, ज्यांना नाही भेटली त्यांना पुढील पुढील वाटचालीसाठी त्यांना सुद्धा आपण प्रोत्साहन केलं पाहिजे आज. धन्यवाद. जय हिंद.
कॉम्पिटिशन बाकी अजून. सागर भाऊंनी सांगितलं की आपल्या परिसरात इंग्लिश मीडियम स्कूलची फार गरज होती आणि खरोखरच लईच गरज होती. सर, तुम्ही लहानपणापासून नगाबारीवर बघितलंय, आपल्यासारख्यांना इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जाणं शक्य नव्हतं सर. माझे स्वतःचे पोरं बी इथं शिकलेले आहेत याच इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. अक्षरशः म्हणजे पोद्दार हायस्कूलसारखे मोठ्या शाळेत बी शिकवणार नाही, इतकं छान इथं शिकवलं जातं. त्याचा अनुभव आम्ही स्वतः बघतो आणि आपण बी बघत आहात. आणि सर्वात धन्यवाद मध्ये मी मावशी काकांना देतो की संदीप भाऊ सारखे हिरे तुम्ही जे घडवले ते खरोखरच अनमोल आहेत. आणि सर, तुमच्या आपल्या कार्यक्रमाला आपले धर्मयोद्धा आमदार अनुपभाई अग्रवाल हे देखील येणार होते, पण त्यांचे काकू वारल्यामुळे ते येऊ शकले नाही. तर तुम्हाला काही आपल्या संस्थेला काही गरज लागली आमदार साहेबांची तर तुम्ही केव्हाही सांगा, ते आम्ही आमदार साहेबांना सांगून आपले काम मार्गी लावून घेऊ. एवढे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंग्लिश मीडियम स्कूल ते आज इतक्या मोठ्या प्रमाणावर दरवर्षी चीफ गेस्ट म्हणून ते मला या ठिकाणी बोलवतात. वर्षानुवर्ष आपली संख्या वाढतेच आहे सर. मुलांमध्ये ती जी प्रगती आहे, ज्या पद्धतीने शिक्षणात शिक्षणाचा जो काही खरा अर्थ आहे, कष्टकरी वर्गाच्या गोरगरीब कष्टकरी वर्गाच्या सर्व मुलांना आपण या ठिकाणी शिक्षणाचं, महात्मा फुले सांगायचे की शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे, ते जे पि जो पितो तो गरगरल्याशिवाय राहत नाही. त्या पद्धतीने आपल्या या सगळं सगळ्यांना असं वाटतं, कोणी रिक्षा चालवणारा असेल, कोणी छोट्यातलं छोटं काम करणारा, मोठ्यातलं मोठं काम करणारा, शाळेत सर्व समान राहतात. आणि या ठिकाणी आपण सर्वांना सर्व समान हक्काने या स्वतःच्या मुलासारखं शिकवतात. बऱ्याचशा कार्यक्रमांना सर तुम्ही आम्हाला बोलवतात. पंधरा ऑगस्ट असेल, वृक्षारोपणाचा असेल, वृक्ष दिंडी असेल, असे आपले कार्यक्रम कंटिन्यू चालू असतात.
अमोल भाऊंनी सांगितलं की काका आणि काकूंनी जो खरंच तुमच्यासारखा हिरा घडवलेला आहे, त्या काका आणि का काकूंना खरं हे नमन आहे. त्यांनी तुम्ही पण याकडे पूर्ण लक्ष दिलं. जसं सांगितलं, मी पण दोन हजार तीन पासून नगावबारीला बघतोय की इंग्लिश मीडियम स्कूल, जसं अमोल भाऊंनी सांगितलं की आपल्या वेळेस नव्हती, शिक्षणामुळे किती फायदा झाला असता. आज सागर भाऊ सारखा मोठा कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी नगावबारीवर घडला, गिरीश भाऊंसारखा मोठा कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी घडला, सिद्धार्थ भाऊ पवार सारखे पैलवान या नगावबारीने घडवले. हे सर्व पोलीस आपल्या पोलीस प्रशासनातले आपले बबलू भाऊ थोरात असतील, रावसाहेब असतील, रावसाहेब ठाकूर असतील, त्यानंतर बिराडे भाऊ असतील, हे सगळे पोलिसातले आजच्या सगळे टॉपचे जे काही आहेत, चैन स्नॅकिंग झाली की बबलू भाऊ थोरात पहिले आठवलं जातं पूर्ण देवपुरामध्ये. म्हणजे इतकी सगळी दहशत आणि एवढी सर्व नगावबारीचं नाव हे उंचावण्याचंच काम केलेलं आहे या ठिकाणी. असं काही कोणी दोन नंबर करतो, कोणी दारूचे, सट्ट्याचे, पिढीचे, असे कोणतंच नाव आपल्या नगावबारीचं खराब झालं नाही. याला खरं कारण म्हणजे सर तुम्ही ही जी सुसंस्कृत पिढी घडवताय त्याच्यामुळे होत आहे. सर मी तुम्हाला सांगतो की आपल्याला राज्यस्तरीय जाऊ द्या, विभाग विभागस्तरीय जाऊ द्या, निदान जिल्हास्तरीयवर जर आपल्या कोणत्याही मुलांनी जर कधी इथं रनिंगमध्ये असेल, कुस्तीमध्ये असेल, जुडोमध्ये असेल, त्यांनी स्पर्धेमध्ये जर कधी प्रावीण्य मिळवलं तर त्याचा पूर्ण शिक्षणाचा खर्च सर आमच्या आई साहेब सामाजिक संस्थेतर्फे आम्ही तो उचलू. आणि
शैक्षणिक कार्य करणारे संदीप सर यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. नगावबारी परिसर जवळपास एकोणीसशे ऐंशी पासून या ठिकाणी तयार झाला. ग्रामीण भागातून कष्टकरी समाज या ठिकाणी आला. कोणी रिक्षा चालवत होतं, कोणी सेंटरिंगचं काम करत होतं, ज्याला वाटेल ते मिळेल ते उपजीविकेचं काम करत होतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्या लहान लहान मुलांना इथे कोणत्याही शैक्षणिक संधी उपलब्ध नसताना शिकवलं. नगावबारी फॉरेस्ट कॉलनी परिसरामध्ये आज कोणी डॉक्टर झालेला आहे, कोणी इंजिनियर झालेला आहे, कोणी वकील झालेला आहे, कोणी अधिकारी झालेले आहे. आज या ठिकाणी जेव्हा एकोणीसशे ऐंशी मध्ये आम्ही लहान होतो आलो, अहिराणी बोललं जात होतं, त्याच्यानंतर मराठी बोललं जात होतं, परंतु मॅडम या ठिकाणी आज या संपूर्ण कार्यक्रमाचं इंग्रजीमध्ये सूत्रसंचालन करत होते. ते पाहून मनाला अतिशय आनंद वाटला.
मला वाटतं संदीप सरांचं संपूर्ण बालपण या ठिकाणी गेलं आणि त्यांना बाहेर चांगल्या मोठ्या हुद्द्यावर नोकरी मिळू शकली असती, परंतु कॉलनीतली एक मराठी छोटीशी शाळा त्यांनी या ठिकाणी सुरू केली आणि एक शैक्षणिक वातावरण या ठिकाणी निर्माण केलं. ते आज रोपट्याचं वृक्ष झालं. मराठीमधून आज ते इंग्रजीकडे वळले आणि या ठिकाणी इंग्रजीची ओळख अतिशय लहान लहान मुलांना करून दिली. आणि हे सगळं करण्यासाठी फार मोठी दूरदृष्टी लागते. फॉरेस्ट कॉलनीमध्ये फार मोठी जागा उपलब्ध असताना सुद्धा फॉरेस्ट कॉलनीतले आमचे लोक या ठिकाणी मोठी शैक्षणिक संस्था उभी करू शकले नाहीत, याचं सुद्धा मनाला नेहमी खंत वाटते. परंतु मी ज्यावेळेस या संस्थेचा सेक्रेटरी झालो आणि या ठिकाणी फक्त फॉरेस्टच्या लोकांना प्लॉट दिला जाईल असा एक मोठा गैरसमज त्या ठिकाणी निर्माण केला गेला होता. त्याचा संपूर्ण अभ्यास केल्यानंतर, आमच्या संस्थेच्या वार्डाचा अभ्यास केल्यानंतर संदीप सरांशी वारंवार चर्चा होत होती. भाड्याच्या इमारतीमध्ये त्यांची छोटीशी शाळाही सुरू होती आणि आम्ही ताबडतोब त्यांना या कॉलनीतील प्लॉट उपलब्ध करून दिला आणि त्यांना यापुढे तुम्हाला सगळं काम करण्यासाठी आमची संस्था कायम मदत करेल असं आश्वासन दिलं आणि त्या पद्धतीने संस्थेची कायम त्यांना मदत होत असते. आणि यापुढे सुद्धा आमच्या संस्थेमार्फत त्यांना नेहमीच चांगल्या महाविद्यालयीन किंवा वेगवेगळ्या उपक्रमासाठी सुद्धा आमची कायम मदत होईल. कारण लाखातून असे व्यक्तिमत्व घडत असतं, काहीतरी करण्याची उर्मी आणि ती संदीप सरांमध्ये आहे. त्यांच्या सगळ्या स्टाफमध्ये, त्यांच्या सगळ्या सहकारी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी शैक्षणिक कार्य त्यांचं सुरू आहे. आजच्या त्या उपस्थितीवरून आपल्याला दिसून येतं. मी पुन्हा त्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन.
तर जनसेवा शिक्षण सेवा संस्था संचलित राजेश्वरी प्राथमिक विद्या मंदिर, उच्च प्राथमिक विद्या मंदिर तसे अपूर्वा क्लासेस अ, चा आज चौथा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तर या कार्यक्रमानिमित्त सगळे प्रमुख पाहुणे आले. हा कार्यक्रम अ, ची शोभा वाढवली. तसे आमची संस्था अपूर्वा क्लासेस ही फार अ, चांगल्या पद्धतीने काम करत आहे. कमी फीमध्ये विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे अ, आम्ही दरवर्षाप्रमाणे अ, यावर्षी कॅलेंडरचं पण उद्घाटन केलं आहे संस्थेमार्फत आणि यापुढे आम्ही असेच अ, दर्जेदार शिक्षण व कार्यक्रम करत राहू. धन्यवाद.